मूल्य शिक्षण संस्कार हा या कार्यातला अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा विषय आहे आणि त्या अंगभूत गर्भसंस्कार, शिशुसंस्कार आणि मूल्य शिक्षण संस्काराचा समावेश आहे. तथापि आज आपल्यामध्ये पैकी गुरुजन प्रतिनिधी भगिनी असतील आणि पुरुष असतील, त्यांनी या विभागाच्या वतीनं उभं राहून आपला परिचय द्यावा. इथे आकडेवारी आलेली आहे, 55,270 कुटुंबापर्यंत हा विभाग पोचलेला आहे. म्हणजे ही बाब तशी कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे. 55,000 कुटुंबांपर्यंत आपण पोचलो, ही बाब समर्थ सेवेकऱ्यांना भूषणावह ठरणारी आहे. लोक मतं मागण्यासाठी कितीतरी उंबरे पुजतात, इथं तसं नाही आहे. त्याचं भलं करण्यासाठी आपण त्याचे उंबरे झिजत आहात. हा वेगळेपणा यातला आहे, हा थोडा वेगळेपणा आहे. उद्या लोक म्हणतील का हो यांना काम नाही म्हणून हे फिरतात का, असंही म्हणते, त्यालाही उत्तर आहे. निष्काम कर्म करण्याला या विभागानं आपणाला खूप मोठी संधी प्राप्त करून दिलेली आहे. म्हणून हे निष्काम कर्म आहे. अनभिज्ञ लोकांपर्यंत स्वामींचं कार्य पोचवण्याला तुम्हा सर्वांना ही नामी संधी या विभागानं प्राप्त करून दिलेली आहे. त्याची तपशिलात माहिती या बुकलेटमध्ये आलेली आहे. एवढं सगळं सांगायला एक तास लागेल. तथापि यातली रसग्रहण केलेली माहिती आपणाला या प्रकाशन केलेल्या अंकामध्ये आपणाला उपलब्ध केलेली आहे. विषय खूप मोठे लांब पल्ल्याचे आहेत, परंतु वेळ समय याचा मेळ घालून आपणाला ही सगळी कामं करावी लागणार आहेत. म्हणून मूल्य शिक्षण, गर्भसंस्कार आणि शिशुसंस्कार या विभागाअंतर्गत येणारी सारी कामं या मार्च एंडनंतर आपण नव्या शाळा, नव्या सुट्ट्या संपल्यानंतर नव्यानं पुन्हा घराघरात, मनामनात, शाळा शाळांमध्ये आपणाला हे विभाग पोचवावे लागणार आहेत. या मूळ विभागाला सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान असं संबोधलेलं आहे. म्हणून त्या विभागाशी आपण संबंधित आहात. आपण सर्वजण परिवारातले आहोत. एकमेकाला सहकार्य करणं, त्याला मदत करणं हा आपला मानवी धर्म आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपण या विभागाला थोडं झुकतं माप द्यावं आणि नवी पिढी घराघरात पुंडलिक, घराघरात श्रावणबाळ कसे तयार होतील आणि हा देश वृद्धाश्रम मुक्त कसा होईल? या देशात एकही वृद्धाश्रम उघडू नये, उभारू नये, ही संकल्पना या विभागाची आहे आणि ती रास्त आहे. म्हणजेच आपण वयस्कर व्यक्तींना सांभाळणं, त्यांची आज्ञा पाळणं हा त्यातून समोर विषय येतो.